22 एप्रिल 2025ला पहलगाममध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर एक भ्याड हल्ला करून आपल्या 26 भावंडांना धर्म विचारून विचारून मारलं.
आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है.
जिद है मेरी, दर्द चीर के निकल चुका, मौका मिले तो करूँ मैं ये दोबारा. जुनू के आग में बढ़ती मेरी कोशिश.
पण ह्याच्यानंतर भारताने दाखवून दिलं की आता आम्ही गप्प बसणार नाही. ऍक्च्युली ह्या कुठलाही रिव्हेंज नव्हता ऑपरेशन सिंदूर, तर हा एक जस्टिस होता. जनरल मुनीर यांचं प्रमोशन करून ते फील्ड मार्शल झालेले आहेत. फील्ड मार्शल हा कधीही रिटायर होत नसतो. हा, he will be there for ever. मुळात पाकिस्तान म्हटलं की एक अपयशी राष्ट्र आहे आणि एक विजयाचा भ्रम निर्माण केलाय त्यांनी की आम्ही जिंकलो, आम्ही आमचं आमचं आम्ही असं असं केलं. आणि
एवढा वॉर चालू असताना पण IMF त्यांना कर्ज देतं.
कसं असतं ना की जागतिक राजकारण हा खूप वेगळा विषय आहे आणि जागतिक राजकारणामध्ये कुणीच कोणाचं नाही आहे. पाकिस्तानी लष्कर दलांमध्ये किंवा सैन्य दलांमध्ये कमालीचा भ्रष्टाचार आहे. त्याच्यामुळे त्यांना जर स्वतःविषयी काही सिद्ध करायचं असेल, अगदी मुनीरपासून सगळ्याच अधिकाऱ्यांना, तर त्यांना कुठेतरी लष्करी खेळी करत राहणं गरजेचं आहे. मुळात आपण खूप जबाबदार असं म्हणजे न्यूक्लिअर स्टेट आहोत, कारण आपण आपली पॉलिसी डिक्लेअर केली आहे. पाकिस्तानची पॉलिसी अनडिक्लेअर्ड आहे. आपल्याला खूपच सतर्क राहण्याची गरज आहे, कारण आतून पोखरणं हाच मुख्य उद्देश आहे. कारण सीमेवरती आपण कधीही जिंकू शकत नाही हे पाकिस्तानला माहिती आहे.
इंटेलिजन्स ब्युरो आणि RAWचं ह्या सगळ्या हल्ल्यांच्या दरम्यान किंवा ऑपरेशन्समध्ये काय सहभाग असतो? नमस्कार मित्रांनो, मी परीक्षित तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो रिकाम चॅट्सच्या नवीन एपिसोडमध्ये. आजचा आपला विषय प्रत्येक भारतीय मनाच्या खूप जवळचा विषय आहे. 22 एप्रिल 2025ला पहलगाममध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर एक भ्याड हल्ला करून आपल्या 26 भावंडांना धर्म विचारून विचारून मारलं. पण यावेळी इंडियाने नुसतं वेट अँड वॉचची भूमिका न घेता ऑपरेशन सिंदूर लॉन्च करून पाकिस्तानच्या अनेक टेररिस्ट बेसेसवरती मिसाईल हमला केला व हे दाखवून दिलं की यावेळी आपण गप्प बसणार नाही आहोत. ह्याच विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर यावेळी उपस्थित आहेत Retired Major Mohini Garge Kulkarni madam. Madam, welcome to Rikam Chats.
नमस्कार.
आज आपण त्यांना आपल्या प्रत्येक भारतीयाच्या मनातले अनेक ह्या विषयाबद्दलचे प्रश्न विचारणार आहोत. तर चला सुरू करूया.
येस, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना जय हिंद. It's pleasure to be here.
Thank you ma'am. So हा जो पहलगाममध्ये एक भ्याड हल्ला करण्यात आला आणि त्याच्यानंतर भारतीय सेनेने जी कारवाई केली त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
की ऑपरेशन सिंदूर हे खरोखर आपल्या भारताच्या इतिहासातलं किंवा लष्करी इतिहासातलं एक खूप मोठं असं एक लढाई म्हणता येईल ही. कारण तुम्ही आता असं सुरुवातीला म्हणालात की धर्म विचारून मारलं, त्याच्यामुळे आतापर्यंतचा जो विचार होता की दहशतवादाला धर्म नसतो साधारण या बाजूला, पण आता ते खूप मोठ्या प्रमाणात क्लिअर झालंय.
एक्झॅक्ट.
आणि त्याला जर आपण जे मुल्ला आहेत, म्हणजे मुल्ला त्याला जोडूनच आपण विचार केला तर जनरल मुनीर जे आहेत पाकिस्तानचे आर्मी प्रमुख, तर त्यांचं जे अगदी असं उकसवणारं सगळ्या संभाषण म्हणजे भाषण होतं त्यांचं जे, ते खूप मूलतत्ववादाने असं भारलेलं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणजे हे ऑपरेशन सिंदूर असं म्हणता येईल.
राईट. राईट.
पण ह्याच्यानंतर भारताने दाखवून दिलं की आता आम्ही गप्प बसणार नाही. आणि ॲक्च्युली ह्या कुठलाही रिव्हेंज नव्हता ऑपरेशन सिंदूर, तर हा एक जस्टिस होता, हे सुद्धा आपण प्रूव्ह केलं याच्यातनं. आणि नो टॉलरन्स, आता दहशतवाद इथे सहन केला जाणार नाही. त्यानंतर भारताच्या दृष्टीने एक खूपच सकारात्मक किंवा एक स्ट्रॉंग लष्करी जे आपलं बळ आहे त्याचं सुद्धा एक मोठं प्रदर्शन आपण घडवून आणलं.
प्रदर्शन.
So it's a convincing demonstration की भारताची जी स्ट्रॅटेजिक आपलं जे विजन आहे, त्यानंतर आपला जो सायंटिफिक इनोव्हेशन्स आहे, त्याच्यानंतर इंटिग्रेशन म्हणता येईल तिन्ही दलांचं जे एकत्र आपण लढलेलो आहोत या सगळ्या ह्याच्यामधनं, तर त्यांनी एक आपल्याला सगळ्यांनाच मोठा आपला आत्मविश्वास म्हणजे वाढलेला आहे या सगळ्या कारवायांमधनं.
राईट.
आणि ज्या पद्धतीने आपण ते घडवून आणलं, त्यातलं जे प्रिसिशन होतं, त्यातली सिक्रेसी जी मेंटेन केली होती आणि त्याच्याच बरोबर त्याच्या ज्या इतर म्हणजे आपला जे मुळात स्ट्रॅटेजी होती की नो एस्केलेशन, म्हणजे याला कुठेही वाढवण्याचा आपला मनोदय नव्हता, म्हणजे त्याला जी संयमाची किनार होती ती सुद्धा फार सुंदर आहे. आणि ही तर जे आपण म्हणतो हे कायनेटिक ॲक्शन झाले की जे आपण प्रत्यक्ष रणांगणावरच्या लढाईबद्दल बोलतोय, पण ह्याच्याबरोबरच जे डिप्लोमॅटिक जी पावलं भारताने उचलली तर ती ह्याच्या बरोबरीने तेवढीच चांगली आहेत, जी सुद्धा नवीन आहेत खरं तर.
राईट. राईट.
म्हणजे जे आपण त्वरित सिंधू करार आपण स्थगित केला, त्यानंतर विजावरची आपलं बंधन आपण त्याच्यावरती लावली आणि डिप्लोमॅट त्यांचे जे होते इथे तर दूतावासातली माणसं त्यांना आपण घालवून दिलं.
बरोबर.
त्यानंतर म्हणजे तेव्हापासून ही जी मुत्सद्देगिरी सुरू आहे ती अगदी आत्तापर्यंत, म्हणजे जे आपण डेलिगेशन 7 वेगवेगळ्या टीम्सच्या वेगवेगळ्या देशांना आपण पाठवल्या आणि त्या एकच भाषा बोलताना आज आपल्याला दिसत आहेत, तर हे कुठेतरी भारताला म्हणजे आपण त्यांनी खरं तर एका दगडात खूप पक्षी मारलेले आहेत. म्हणजे एकीकडे सगळ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं की आम्ही सगळे एक आहोत, आणखीन तुमचं आम्हाला एक समर्थन हवं आहे जेव्हा जेव्हा आम्ही पाकिस्तान विरुद्ध आणि त्यांनी स्पॉन्सर केलेल्या दहशतवादाविरुद्ध उभे असू तेव्हा तेव्हा तुमचा सगळ्यांचं आम्हाला समर्थन हवं आहे.
राईट. राईट. परफेक्ट.
आणि दुसरीकडे त्यांनी राष्ट्रामध्ये सुद्धा हे दाखवून दिलं की युद्ध हे लष्कर किंवा सैन्यदलं लढत नसतात, तर युद्ध हे राष्ट्र लढत असतं. त्याच्यामुळे लोकशाही म्हटलं तर दोन बाजू असणारच, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष.
बरोबर आहे.
पण जेव्हा जेव्हा सीमा सुरक्षेचा प्रश्न आहे, जेव्हा जेव्हा राष्ट्राच्या सार्वभौमत्वाचा प्रश्न आहे, तेव्हा तेव्हा पार्टी असेल, धर्म असेल, राज्य असेल, भाषा असेल, सगळे भेद बाजूला सारून आपण भारतीय एक आहोत.
एकत्र यायला.
ही जी एक सुंदर भावना आज आपल्याला सगळ्या देशामध्ये जागी झालेली दिसते, वाढताना दिसते, हे सुद्धा कुठेतरी ऑपरेशन सिंदूरचं एक यश आहे. सो असं एक मोठा स्पेक्ट्रम जर आपण पाहिला तर एवढं सगळं सांगता येईल त्याच्याविषयी.
प्रश्नच नाही. Great, great, great. So आपण इंडिया पाकिस्तान रायव्हलरी बद्दल मी पण लहानपणापासून ऐकत आलो, बघत आलो, पण आत्ताची इंडिया पाकिस्तानचे कंडिशन्स काय आहेत आणि टेन्शन्स कसे आहेत, तू ब्रीफली सांगायला गेला?
येस, मुळात पाकिस्तान म्हटलं की एक अपयशी राष्ट्र आहे. त्यानंतर एक आर्टिफिशियल, म्हणजे प्रत्येक राष्ट्र खरं तर आपल्या मुळांशी धरून असतं. म्हणजे भारताचं उदाहरण असेल तर आपल्याला एक खूप चांगला इतिहास आहे, आपली पाळंमुळं आहेत आणि मुळातच मूल्याधिष्ठित रचना आहे भारताची कुठेतरी एथिक्सवरती.
एथिक्सवर काम करतो.
आणि ते एथिक्स आपल्याला आपल्या डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये सुद्धा दिसतात. म्हणजे जे की आपण स्ट्रॅटेजी आखली याच्यात कुठे उतावीळपणा नव्हता की काल पहलगाम झाले आणि आज आपण आपली मिसाईल सुटली आणि आपण त्यांच्याद्वारे हल्ला केला, असं झालेलं नाहीये. त्यानंतर पहिले नॉन एस्केलेटरी होतं, कुठेही आपल्याला आपण no collateral damages were there at all. फक्त लष्करी स्थळ आपण उद्ध्वस्त केली, त्यांचे जे काही प्रशिक्षण स्थळ होती. तर ह्या सगळ्यांमधनं नीतीचंच एक प्रकारे प्रदर्शन आपल्याला म्हणजे दिसतं सगळीकडे, अंतर्गत असेल बाहेर असेल. पण पाकिस्तानचा याच्या विरुद्ध आहे. भारताचा फोकस हा कुठेतरी विकासावरती आहे. आपल्याला विकसित भारताकडे आपली जी वाटचाल सुरू झालेली आहे तो आपला मुख्य फोकस आहे, ना की कुठला भूभाग घेणं किंवा काहीतरी मूलतत्ववादाने भारावून काहीतरी म्हणजे कारवाया घडवून आणणं पाकिस्तानसारख्या, हे आपलं उद्दिष्ट नाहीये. पण पाकिस्तान ह्याच्यामध्ये खूपच म्हणजे गांजलेला आहे आपण म्हणूया, की त्यांना मूळ मुद्दा सोडायचाच नाहीये. आणि आता तर काय जनरल मुनीर यांचं प्रमोशन करून ते फील्ड मार्शल झालेले आहेत. याचा एक सगळ्यात मोठा परिणाम मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की फील्ड मार्शल हा कधीही रिटायर होत नसतो. हा, he will be there forever. So इतिहासात खरं तर भारताच्या दोनच फील्ड मार्शल्स होऊन गेले एक्सेप्शनली, ज्यांनी त्यांची कारकीर्द आहे. पण अशा प्रकारे फील्ड मार्शल करून आणि एक विजयाचा भ्रम निर्माण केलाय त्यांनी की आम्ही जिंकलो, आम्ही आमचं आमचं आम्ही असं असं केलं. आणि आतल्या जे म्हणजे नागरिक जे आहेत पाकिस्तानचे त्यांच्या पुढे सुद्धा की नाही आपण जिंकलो, आपण असं केलं, आपण एवढी विमानं पाडली, पूर्णपणे खोट्या बातम्या पसरवून या सगळ्या गोष्टींनी असा तो पाकिस्तान आहे.
खोट्या बातम्या.
आत्ता आर्थिक व्यवस्था जी आहे पाकिस्तानची ही अतिशय म्हणजे डबघाईला आलेली आहे. IMFनी कर्ज दिलं, ही काही पहिल्यांदा कर्ज दिलेलं नाहीये. IMF कर्ज देतच आलंय आतापर्यंत. त्याच्यामुळे कर्जावरती तुम्ही जिवंत राहू शकता भीक मागून, तुम्ही युद्ध नाही जिंकू शकत. त्याच्यासाठी एक संपूर्ण राष्ट्राचा एक विजिगीषु वृत्ती लागते. कशासाठी जिंकायचं हे कारण तुमच्या बरोबर असेल तर तो विजय तुमचा असतो. चुकीच्या कारणासाठी जे जिंकलं जातं ते काही युद्ध नसतं. त्याच्यामुळे आर्थिक व्यवस्थेने अतिशय गांजलेलं आहे. अंतर्गत अस्वस्थ आहे पाकिस्तान. बलुचिस्तानने तर स्वतंत्र अस्तित्व घोषित केलेलंच आहे. त्याचे तुकडे पडणार आहेत, म्हणजे पंजाब असेल, बलुचिस्तान, आणि ह्या सगळ्यामध्ये बंडखोरी वाढलेली आहे. मुळात जनता सुद्धा आपल्याला जर पाकिस्तानी मीडियाचे आपण काही बाईट्स पाहिले आपल्याला दिसून येईल की बघा भारत कुठल्या कुठे गेलाय आणि आपण दहशतवादाला कवटाळून बसलो आहोत.
हो हो बरोबर
ही जी उद्विग्नता आहे पाकिस्तानच्या नागरिकांमध्ये भरलेली, ती आता कुठेतरी बाहेर येते. किंवा त्यांचे पंतप्रधान आता इतर देशांमध्ये सगळीकडे जेव्हा प्रवास करत होते तेव्हा एक पत्रकार अक्षरशः ते दाखवून देत होते की बघा कराचीच्या एअरपोर्टमध्ये पाणी नाहीये, तुम्ही कसल्या बाता मारताय सगळ्या इंटरनॅशनली ह्या सगळ्या म्हणजे प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुमचा विजय आम्ही असं केलं तसं केलं.
बरोबर बरोबर
म्हणजे हा जो पोकळ एक डोलारा आहे पाकिस्तान जी मोडस ऑपरेंडी म्हणूया की दहशतवादाला स्पॉन्सर करणं, त्यांचा आमचा संबंध नाही असं सांगणं, हारल्यानंतरही आम्ही कसे जिंकलोय सांगणं, सो हे काही नवीन नाही खरं तर, फितरत आहे ती पाकिस्तानची.
राईट. जिंकलोय सांगत राहणं. बरोबर बरोबर.
सो त्यानुसार अशा सगळं चालू आहे आणि त्यांचं थोडंसं हे चालू होत असतं की कुठून आपल्याला मदत मिळू शकेल किंवा काय होऊ शकेल अशा अर्थाने. आणि भारताची परिस्थिती सांगायची झालं तर भारताने आता ॲक्ट ऑफ वॉर डिक्लेअर केलेला आहे की कुठल्याही दहशतवादी कारवाईवरती आम्ही युद्ध घडवून आणू शकतो, ती आमची क्षमता आहे.
बरोबर.
आणि पॉज आपण म्हणतोय एक की आपलं जे सीजफायर आहे ते पॉज केलेलं आहे आपण, ते थांबवलेलं नाहीये. कारण आपण जर पाहिल्या बातम्यात आपल्याला कळेल की ऑपरेशन सिंदूर झालं, त्यानंतर 9-10 मेला जे आपल्याला कारवाया करायला लागल्या, म्हणजे त्यांचे एअरबेस आपण उद्ध्वस्त केले, कराचीला आपण मोठा हादरा दिला, म्हणजे 1971ला कराची बंदर उद्ध्वस्त केलं होतं, त्यानंतर आत्ता यावेळेस एक मोठं पाऊल नौदलांनी आपण उचललेलं दिसून येतं.
बरोबर. राईट.
तर अशा कारवाया चालू आहेत, पण त्याबरोबरच ऑपरेशन्स खूप सुरू आहेत सध्या. त्यानंतर एक ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट आपण केलं.
राईट.
तर हे म्हणजे अगदी प्रत्यक्ष युद्ध अशा व्याख्येत नाही बसणार, परंतु ऑपरेशन्स मोहिमा आपल्या हे सुरूच आहेत, म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर तर हे कुठे थांबलेलं नाहीये.
बरोबर.
म्हणजे सीज fire नंतर जे एकदम सगळे पेट, अरे काय सीज फायर असं नाहीये, कुठेतरी तो छोटा पॉज आहे, संघर्ष विराम आहे, हे आता सुरूच राहणार आहे.
Right
फक्त balance आपल्याला सगळीकडे करायचा आहे, आपल्याला आपली आर्थिक उन्नती साधायची आहे, अंतर्गत शांतता प्रस्थापित करायची आहे, अंतर्गत ऐक्य आपल्याला साधायचं आहे, आणि त्याबरोबर सीमा सुरक्षा सुद्धा आपला प्राधान्याचा विषय आहे.
right right right. सो इन शॉर्ट इंडियाला वॉर नकोच होतं, हे पाकिस्ताननी इनिशिएट केल्यामुळे आपल्याला ह्या कारवाई करून त्यांना दाखवावं लागलं की आम्ही काही कमी नाही होत आणि आम्ही करू शकतो.
हो, अर्थात, बरोबर बरोबर,
पण we are more focus towards development. आपल्याला डेव्हलप व्हायचं आहे, आपल्याला अजून मोठं व्हायचं आहे, आपली GDP वाढवायची आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्ट, बरोबर,
त्यामुळे आपण आता सीजफायर करून जेवढं गरजेची होती तेवढी कारवाई करून थांबलेलो. That is what is the meaning.
थांबलेलं आहे, perfect, yes Yes, असंच आहे.
Right. आणि आता मला अजून एक प्रश्न पडतो, जेव्हा आपण म्हणतो की IMFनी त्यांना कर्ज दिलं, एवढा वॉर चालू असताना पण IMF त्यांना कर्ज देतं, डज that मीन की आपल्या विरोधात IMF कर्ज देतं किंवा आपल्याला म्हणजे आपल्या नाकावर टिचून कर्ज दिलं जातं?
हो, कसं असतं ना की जागतिक राजकारण हा एक खूप वेगळा विषय आहे आणि जागतिक राजकारणामध्ये कुणीच कोणाचं नाही आहे. मुळात जेव्हा युद्ध होतं तेव्हा ते दोन राष्ट्रांमध्ये होत नाही, तर युद्ध हे नेहमी दोन शस्त्र उत्पादकांमध्ये होतं.
म्हणजे इंडस्ट्री आणि आर्थिक त्याच्या मागची जी धोरणं आहेत ही मुख्य आहेत, त्याच्या जीवावरती युद्ध जे लढलं जातं. आता पाकिस्तानचं आपण उदाहरण घेतलं तर 70 ते 80% त्यांची शस्त्र उपकरणं ही चीन आणि इतर ठिकाणाहून आलेली आहेत.
चीनची. बरोबर.
सो त्यांचा आर्थिक फायदा कशात आहे? आणि हे जे सगळं राजकारण आहे कायम अर्थकारणाविरुद्ध म्हणजे भोवती हे फिरत आलेलं आहे.
फिरतं. बरोबर, बरोबर.
सो तशा अँगलनी म्हणजे अमेरिकेचाही त्याच्यामध्ये तसं पाहिलं तर सीज फायर घडवून आणलं असं श्रेय त्यांना हवं होतं, पण त्यांचा तोही मुखवटा पटकन गळून पडला. म्हणजे आपण एवढा प्रचंड संयम त्या ठिकाणी बाळगला की जेव्हा आपल्याला प्रपोजल आलं पाकिस्तानकडनं मुळात त्यांच्याकडे आपल्या DGMOकडे डायरेक्टली की असं असं आता आम्हाला थांबायचं, आपण लगेच म्हटलं की थांबूया, तुम्ही सुरू झालात आम्ही सुरू होऊ, गोली से गोला, आणि तुम्हाला थांबायचं आम्ही थांबू, प्लेजर, आम्हाला काही अडलेलं नाहीये की ते पुन्हा हे घ्यायचं ते घ्यायचं असा काही आमचा इरादा नाहीये.
राईट. राईट. बरोबर.
तर त्यावेळी लगेचच म्हणजे ट्रम्प यांनी जे घाईनी आम्ही सीजफायर घडवून आणलं असं जे केलं तात्काळ काही मिनिटांमध्ये, खरं तर भारताच्या दोन ह्याच्यामागे मुख्य भूमिका होत्या की आमचा जो संवाद असेल तो द्विराष्ट्र म्हणजे आम्ही दोघंच करू, आम्हाला इंटरफेरन्सची गरज नाहीये आणि आमची जी आहे स्ट्रॅटेजी ते क्लिअर आहे, ते सुरू झाले तर आम्ही सुरू होऊ, आम्ही थांबणार नाही.
हो, हो.
तर ह्या दोन गोष्टी इतक्या क्लिअर होत्या, तरीही अमेरिकेने थोडंसं मध्यस्थ मध्ये आला, पण भारताने त्यावेळी पटकन कुठलंही ट्विट केलं नाही की हो हो हे ट्रम्प यांनी घडवून आणलं असं कुठेही केलं नाही आणि ते तोंडावर पडले त्याच्यानंतर.
क्रेडिट घ्यायचा प्रयत्न केला. राईट. बरोबर.
सो IMF आणि अमेरिका हे सुद्धा खूप मोठं राजकारण आहे.
राईट. सो दोन्ही साईडनी खेळणारे प्लेयर्स असं आपण म्हणू शकतो.
हो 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 येस येस
<laughs> ग्रेट. आता मॅम, सीज फायर झालं, पण तेव्हा प्रत्येक भारतीयाच्या मनात, जसं तुम्ही म्हटलात, माझ्या पण मनात हे होतं, अरे काय सीज फायर केलं, पण ठीक आहे, ते नंतर आपल्याला समजलं की का केलं.
बरोबर.
पण सीज फायर झाल्यावर पण पाकिस्तान अटॅक करत राहिला, तर त्याच्याबद्दल काय सांग?
सीज फायर झाल्यानंतर सुद्धा अटॅक करणं म्हणजे ना, एकतर त्यांचा मुळात आपण एक महत्वाचं वाक्य पाकिस्तानबद्दल बोलतो की इतर देशांना आर्मी असते पण इकडे आर्मीला देश दिलेला आहे. सो इतकं ते महत्वाचं आहे. दुसरं अजून एक कारण म्हणजे पाकिस्तानी लष्कर दलांमध्ये किंवा सैन्य दलांमध्ये कमालीचा भ्रष्टाचार आहे. प्रमोशन असेल, तिथे टिकून राहणं असेल, पैसे खाणं असेल, त्याच्यामुळे त्यांना जर स्वतःविषयी काही सिद्ध करायचं असेल अगदी मुनीरपासून सगळ्याच अधिकाऱ्यांना, तर त्यांना कुठेतरी लष्करी खेळी करत राहणं गरजेचं आहे. ती गरज आहे त्यांची, त्यांच्याच देशबांधवांसमोर दाखवून देणं की बघा आम्ही केवढं करतोय. कारण आपण जर पाहिलं, हा पूर्ण वेगळा विषय खरं, पण बजेट पाहिलं त्यांचं लष्कराचं किती दिलं जातं, त्यातनं ते काय करतात आणि किती करोडोंची प्रॉपर्टी ते करतात, तर हे इतकं भयंकर आहे की we cannot even imagine की असं काही सैन्य दलांमध्ये एवढ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असेल.
राईट.
तर ते काही शिस्त नाहीये तिथे की आता सीज फायर झालंय आता आपल्याला थांबायचंय, किंवा सहज म्हणजे सहज त्यांच्याकडनं अशा काही गोष्टी घडून जातात आणि ते त्यावेळेला झालं.
राईट. बरोबर. हां. राईट.
सो आपण त्याच्या आधी बरोबर त्या संध्याकाळी आपण ऍक्ट ऑफ वॉर असं म्हटलं होतं, कारण आपल्याला ह्याची गॅरंटी होती की सीज फायर हे काही मिनिटांचं आहे, ही तत्काळ ते त्याच्या विरुद्ध जाणार आहेत आणि ही बाजी पुन्हा एकदा आपल्याला म्हणजे आपल्याला मोकळीक मिळणार आहे त्यांच्यावरती कारवाया करायची, आपल्याला माहिती होतं.
राईट. की ते होऊ शकतं. राईट. बरोबर. बरोबर.
सो ते अजूनही सुरूच आहे तशा प्रमाणात.
बरोबर. राईट. आता ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान असं म्हणतात की पाकिस्तानच्या काही न्यूक्लिअर ह्याच्यावरती पण काही नुकसान झालं, ते पाकिस्तान अजून मान्य करत नाही, पण तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे?
हो, नुकतंच एक शांग्रीला डायलॉग म्हणून आपल्याकडे एक दरवर्षी भरवले जाते कॉन्फरन्स, तर त्याच्यामध्ये यावर्षी जे तिन्ही दलांचे प्रमुख आहेत आपले CDS general Anil Chauhan, त्यांनी भारताला रिप्रेझेंट केलं होतं आणि त्यांच्या इंटरव्ह्यूमधनं काही वाक्य बोलली गेली आणि ती मीडियामध्ये गेली की आपण खरोखर अशा प्रकारे तिथे केलं होतं की नाही. किंवा या ठिकाणी मला ती कॉन्फरन्सही आठवते की जिथे एका पत्रकाराने आपल्या वायुदल प्रमुखांना विचारलं की अशा अशा प्रकारे तुम्ही धक्का लावला का, तर ते इतकं सुंदर स्माईल करत म्हणाले की मला माहीत नव्हतं असं, की बरं झालं कळलं.
<laughs>
तर त्या स्माईलचे एवढे तऱ्हेतऱ्हेचे इंटरप्रिटेशन्स आपण पाहिले.
अर्थ काढू शकतो आपण.
तर खरं आहे की त्या बॉर्डरवरती आहे, म्हणजे भारताचं म्हणणं हेच आहे की धक्का लागूही शकला असेल कदाचित, but we never targeted it. ह्याच्यात Exactly.
That was not the intention.
So आपलं इंटेन्शन नव्हतं हे त्यातनं क्लिअर आहे. आणि काहीही येऊ शकतं, आता रस्ता मोकळा आहे, कारण आपण डिक्लेअर करत आहोत की ह्याचा परिणाम जो काही होईल ह्याचे पूर्णपणे जबाबदार तुम्ही असाल. आणि न्यूक्लिअरचं कसं आहे ना, ही थ्रेट पाकिस्तान पहिल्यापासून देत आलेला आहे. मुळातच न्यूक्लिअर पॉवर असण्याचं मुख्य एम काय असतं तर डिटरन्स, म्हणजे बाकीच्या राष्ट्रांना माहिती असलं पाहिजे की न्यूक्लिअर पॉवर यांच्याकडे आहे, तर एक सामर्थ्याचं एक लक्षण आहे. पण पाकिस्तान म्हणजे उठसूट की आम्ही आता पंजाबला तुम्ही हात तर लावा, आम्ही लगेच आमची न्यूक्लिअर पॉवर ती पुढे काढू, म्हणजे जो तो त्यांचा अधिकारी कुणी कुठेही त्या न्यूक्लिअर पॉवरवरती.
तेच सांगतो.
मुळात आपण खूप जबाबदार असं म्हणजे न्यूक्लिअर स्टेट आहोत, कारण आपण आपली पॉलिसी डिक्लेअर केली आहे. पाकिस्तानची पॉलिसी अनडिक्लेअर्ड आहे. आपण म्हटलं की आम्ही पहिले न्यूक्लिअर हल्ला कधीही करणार नाही, ही आपलं पहिलं तत्व आहे.
बरोबर.
आपलं दुसरं तत्व म्हणजे ज्या राष्ट्रांकडे न्यूक्लिअर पॉवर नाही त्यांच्यावर आम्ही कधीही हल्ला करणार नाही. याला नैतिकता म्हणतात की आपली स्ट्रॅटेजी क्लिअर आहे या बाबतीत.
बरोबर.
पण पाकिस्तानने आतापर्यंत प्रचंड ब्लॅकमेल केलेलं आहे आणि त्यांनी ब्लॅकमेल केलं की लगेचच अमेरिका सुद्धा की नाही नाही अरे दोन न्यूक्लिअर राष्ट्र आहेत, आता आपल्याला मध्ये पडलं पाहिजे, असं स्वतःहून व्हॉलंटरली काहीतरी त्याच्यामध्ये करणं वगैरे.
बरोबर. Right, right, right.
पण आता आपण त्या याच्यातनं बाहेर आलेलो आहोत की तुम्ही कितीही धमकी द्या, तुम्ही काहीही करा, करून दाखवा, आम्ही पण करू, तुम्ही तर त्यात बेचिराख व्हाल, म्हणजे तुमचं अस्तित्वच राहणार नाही जर आपण न्यूक्लिअर पॉवर तिथे कुठेतरी हे केले तर.
बरोबर, बरोबर.
So now it is over, असं काहीही होणार नाहीये इतकं.
right. राईट. सो म्हणजे पाकिस्तान जेव्हा म्हणतं की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन आहे, ते लांडगा आला रे आल्यासारखं आता झालेलं आहे आणि त्यामुळे आता त्याची भीती वाटणं कमी झालेलं आहे.
एक्झॅक्टली कमी झालेलं आहे.
Right, right, right. Great. आणि आता सर्जिकल स्ट्राईक्स जे झाले होते बालाकोटमध्ये, त्याच्यामध्ये आणि ह्या स्ट्राईक्समध्ये काय अंतर आहे, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही कसं समजावाल?
ओके, खूप छान प्रश्न आहे हा. तेव्हा सुद्धा खरं खूप पॉझिटिव्ह असा परिणाम त्या सर्जिकल स्ट्राईकचा झाला होता. बालाकोटचं जे झालं ते बऱ्यापैकी अलीकडे होतं, म्हणजे सीमेला लागून त्याचं जे लोकेशन होतं तो मुख्य फरक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला खूप आपण अंतर आतमध्ये गेलो असं नाही झालं हा, अगदी LOCच्या.
LOCच्या जवळ होतं.
आणि आयसोलेटेड टार्गेट्स होते हे, जे कम्पॅरेटिव्हली हिट करण्यासाठी सोपे होते. आता जे आपण मुरीदके असेल, त्यानंतर इतर जी दोन्ही तिन्ही त्यातली बहावलपूर मुख्य म्हणजे हे जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा अनुक्रमे या दोन्हींचं जे सेंटर होतं हे प्रॉपर पंजाबमध्ये होतं, पाकिस्तानच्या पंजाबमध्ये, सिटीमध्ये आणि सराउंडेड बाय सिव्हिल एरिया.
सिटीमध्ये.
तर अशा प्रकारे ते मुद्दाम ठेवलेलं होतं. तिथे तीन तीन चार चार मजले अशा बिल्डिंग्स होत्या, तिथे त्यांच्या फॅमिलीज होत्या, गेस्ट हाऊसेस होते, प्रशिक्षण स्थळ होतं. तर ह्या सगळ्यांना टार्गेट करणं ह्याच्यासाठी जे मुळात धाडस, त्यानंतर प्रिसिशन, त्यानंतर स्पीड लागते, हे कमालीचं आहे. तर हे आपण यावेळी बऱ्यापैकी त्यांच्या म्हणजे आतमध्ये जाऊन घर में घुसके मारा आहे, तर त्याचं शब्दशः ते खरं आहे.
ऍक्च्युअली घर में घुस के.
ऍक्च्युअली. आणि त्याबरोबर आपण POK पण टार्गेट केला, ज्याच्यामध्ये मुजफ्फराबादमध्ये जे होतं तर त्याला सुद्धा आपण टार्गेट केलं. सो अशा प्रकारे जी 9 आपण जी निवडलं होतं त्याच्या मागे खूपच चांगल्या प्रकारे इंटेलिजन्सचं काम आपल्याला दिसून येतं. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला टेक्निकली काही फरक सांगायचं तर ते सांगता येते.
राईट. सो आता पाकिस्तानाकडून भारताला पहिल्यापासून धोका आहेच, पण धोका फक्त दहशतवादी हल्ल्यातूनच आहे की आता सायबर अटॅक्स मधून पण आहे, किंवा आता अंतर्गत म्हणजे इंडियाच्या आतमध्ये सुद्धा काही असे काय म्हणूया आपण त्याला, काही असे लोक तयार होत आहेत जे भारतासाठी धोकादायक असू शकतात, असं काही तुम्ही सांगू शकता?
आहे. असं आहेच आहे. म्हणजे 2-2.5 हजार वर्षांपूर्वी एक युद्धतत्ववेत्ता होऊन गेला चीनी, सुनझू नावाचा. तर त्याचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की "Kill 10 and frighten 10,000." एका एका वाक्यात टेररिझम व्यक्त करायचा तर. तर गेले अनेक वर्ष आपण ह्या टेररिझमचा शिकार होत आहोत आणि त्याच्यामुळे तो धोका आहेच आहे. आत्ताचं युद्ध हे सीमेपुरतं मर्यादित नाहीच आहे. त्याच्यामुळे नागरिकांनाही प्रचंड आपली मानसिक तयारी करण्याची गरज आहे. वेगवेगळे सायबर अटॅक्स असतील, आणखीन बँकिंगच्या ह्याच्यातनं होणारे अटॅक्स असतील, ह्या सगळ्यांसाठी पोलीस डिपार्टमेंटनी सुद्धा खूप ॲक्शन्स आता रिसेंटली घेतलेले आहेत आणि त्यांचे वेगवेगळे सेल्स अनेक ठिकाणी आता उघडलेले आहेत. तर त्यांचे नंबर सुद्धा आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण जे वेबसाईट्सवरती वेगवेगळी माहिती आपण अपलोड करत असतो, स्वतःची फोटो अपलोड करत असतो, त्याला सुद्धा प्रचंड त्याचा परिणाम हा वेगळा होऊ शकतो. त्यानंतर डेटिंग साईट्स असतील, तर इथपर्यंत हे सगळं आहे. तर आपल्याला आपण कल्पनाही करू शकत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सायबर अटॅक्स होत आहे आणि पाकिस्तानबरोबर चीन सुद्धा याच्यामध्ये पुढे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खूपच सतर्क राहण्याची गरज आहे, कारण आतून पोखरणं हाच मुख्य उद्देश आहे. कारण सीमेवरती आपण कधीही जिंकू शकत नाही हे पाकिस्तानला माहिती आहे आणि हे आज नाही, आपण कितीदा सिद्ध केले. 47-48 साली असेल, 65, 71, 99 सालीचं कारगिल असेल, आत्ताचं ऑपरेशन सिंदूर असेल, कधीच त्यांनी समोरासमोर विजय मिळवलेला नाही. पण अशा प्रकारे देशाला पोखरून ते मिळवत आहे.
मिळवलेला नाही.
म्हणजे विजाचंच उदाहरण जर आपण घेतलं की आपण 48 तासांचा अवधी आपल्याला म्हणजे दिला होता पंतप्रधानांनी की आपण जे पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांनी देश सोडावं, तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाकिस्तानी नागरिक देशात आहेत हे पहिल्यांदा कुठेतरी अधोरेखित झालं.
मिळवत आहे. दिला होता. कळलं.
म्हणजे त्यांच्या सगळ्यांकडनं असणारा धोका असेल किंवा लोकसंख्येचा जो काही विस्फोट असेल किंवा ज्या सरकारी यंत्रणा आहेत, म्हणजे सरकारी हॉस्पिटल्स पासून ते अगदी पब्लिक ट्रान्सपोर्टपर्यंत म्हणेन मी, ह्याच्यामध्ये किती प्रकारे आपल्याला दुजाभाव मिळतो. म्हणजे आपल्या खऱ्या लोकांना ज्यांची गरज आहे या सगळ्या सुविधांची, तिथपर्यंत त्या गेल्याच नाहीत. म्हणजे एवढे पाकिस्तानी नागरिक त्या त्या ठिकाणी आपल्याला आढळून आले.
गेल्याच नाहीये. राईट.
याच्यापेक्षा काय अजून म्हणजे सिद्ध व्हायचं राहिलंय. सो आपल्याला खूपच काळजी घ्यायची गरज आहे या बाबतीत.
राईट. मॅम, जेव्हा हे असे दहशतवादी हल्ले होतात तेव्हा जसे दहशतवादी त्याच्यासाठी जबाबदार आहेत, तसेच काही लोकल ऑन ग्राउंड वर्कर्स सुद्धा असतात, जे त्यांना शह देतात, त्यांना जेवायला देतात, त्यांना डायरेक्शन्स देतात.
हो हो हो
तर ह्यांच्यावरती ताबा मिळवण्यासाठी आपण काय करतोय आणि काय करायला पाहिजे?
हो, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे जो की नंतर हळूहळू उघडकीला आला आणि अर्थातच जे इंट आहे त्यांचं सुद्धा खूपच त्या बाबतीमध्ये दहशतवाद्यांचं हे पक्क होतं. ज्या हॉटेल्समध्ये हे सगळे पर्यटक उतरले होते त्या हॉटेलमध्ये यांची सगळी माहिती होती, जिथे त्यांनी अगदी काय मॅगी चहा हे सगळं खाल्लं असेल त्या लोकांनी सुद्धा त्यांना धर्म विचारलेला होता, मेंढपाळांनी वेगवेगळे प्रश्न विचारलेले होते. आणि मी स्वतः काश्मीरमध्ये होते 3 वर्ष बारामुलामध्ये, त्यामुळे मी हे डोळे झाकून सांगू शकते की लोकलच्या सपोर्टशिवाय, लोक जे आहेत तिथले नागरिक त्यांच्या सपोर्टशिवाय कुठलंही ऑपरेशन घडवून आणणं शक्य नाही.
होऊ शकत नाही. राईट.
त्याच्यामुळे हे जे आहे हा खूपच मोठा एक प्रकारे दगेखोरपणा आहे. म्हणजे ज्या मातीत आपण राहतो त्याच्याशी जर बंडखोरी करत असू तर चुकीचं आहे. This is high time काश्मीरच्या सगळ्या नागरिकांनी हा विचार केला पाहिजे की धार्मिक ऐक्य केवळ तुम्ही त्याला चिटकून राहत असाल तर ते तुमच्या फायद्याचं नाही आहे. कुठेतरी विकासात्मक त्यांचा एक माइंडसेट आता तयार झाला पाहिजे की 2-2, 3-3 पिढी आज आपण एवढ्या प्रचंड गरिबीमध्ये ते वाढतात.
बरोबर.
म्हणजे काश्मीरची जनता प्रचंड गरीब आहे, कारण इंडस्ट्री तिथे अजिबात नाही आहे, तिथे दळणवळणाची साधनं नाही आहेत, कुठल्याही प्रकारची आधुनिकता नाही आहे, अगदी शेती असेल किंवा काय उपकरणं बनवणं असेल काहीही नाही आहे तिथे.
बरोबर.
त्याच्यामुळे शिक्षण म्हणजे शैक्षणिक संस्था पण तुलनेने फार कमी आहेत.
हं.
काश्मीरच्या मुलामुलींना इतर राज्यांमध्ये काही टक्के आरक्षण दिलं जातं शैक्षणिक संस्थांमध्ये. तर त्यांना आता कुठेतरी कळलं पाहिजे की आपल्या मुलांना आपण शिकवलं पाहिजे, विकासात्मक धोरणं इथे राबवली गेली पाहिजेत.
हं.
तर मला वाटतं थोडी थोडी त्याची सुरुवात झाली. आपण अगदी काही तासांपूर्वीच जे चिनाब वरचं जे मोठा पूल आणि वंदे भारतचं उद्घाटन केलं, तर हे आमूलाग्र बदलाची थोडी थोडी याची सुरुवात आहे.
हो, हो, हो. राईट, राईट. खूप मोठं अचीव्हमेंट आहे. राईट.
हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे.
बरोबर.
माइंडसेट त्यांना बदलायचा आहे थोडक्यात.
Right, right. Ma'am, आता IB आणि RAW म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो आणि RAWचं ह्या सगळ्या हल्ल्यांच्या दरम्यान किंवा ऑपरेशन्समध्ये काय सहभाग असतो?
खूप मोठा सहभाग आहे. म्हणजे जे प्रिसिशन आपण सारखं म्हणतोय या सगळ्या टार्गेट्स अचीव्ह करताना, तर रॉचं स्पेशली, कारण रॉ ही जी संस्था आहे ती देशाबाहेर काम करते. 68 साली स्थापन झाली आहे, कारण आपण 62 सालचं युद्ध लढलं, 65 त्यावेळी अशी कमतरता जाणवली की बाहेरच्या देशांमधला किंवा शत्रू राष्ट्रांमधला जो इंटेलिजन्स आहे हा कुठेतरी कमी पडतोय, म्हणून तेव्हापासून रॉची निर्मिती झाली.
कमी पडतो.
रॉची जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती अतिशय टफ आहे आणि ह्या पर्टिक्युलर ऑपरेशनसाठी सुद्धा रॉचं खूप मोलाचं योगदान आहे. पहिलंच जे आपण म्हणजे यश संपादन केलं ऑपरेशन सिंदूर पहिले 7 मेच्या पहाटे, तर तिथून ते अगदी आजतागायत ह्याच्यामध्ये त्यांचं योगदान आहे. हे योगदान कुठे दिसत नाही किंवा कुठल्या स्वरूपामध्ये ते घडवून आणलं गेलं हे देखील सिक्रेसीमुळे आपल्याला बाहेर येऊ शकत नाही. पण जेव्हा पंतप्रधानांनी सगळ्यात सुरुवातीलाच अभिनंदन केलं, त्याच्यामध्ये त्यांनी तिन्ही घटकांचा उल्लेख केला की आर्म फोर्सेस तर याच्यामध्ये आहेच तिन्ही, पण त्यानंतर सायंटिस्ट जे आहेत ज्यांनी सगळे वेगवेगळे वेपन्स आणखी मिसाईल्स बनवलेली आहेत, आणि तिसरं म्हणजे आपल्या इंटेलिजन्स एजन्सीज, असं त्यांनी याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख केला.
तयार केले. बरोबर.
It speaks a lot.
right Right
त्याच्यामुळे रॉचं आहेच आणि IB जे पण अंतर्गत आहे, देशाच्या अंतर्गत, सो त्याचं सुद्धा महत्वाचं आहे.
राईट
कारण जेव्हा आपण ॲक्ट ऑफ वॉर किंवा कुठलं युद्ध जाहीर करतो तर त्यावेळी त्याचे परिणाम आपल्या हातात नसतात. तर अशा वेळी IBचा असा खूप रोल महत्वाचा आहे आणि it has been doing fantastic job.
बरोबर.
म्हणजे
सो आपण असं म्हणूया की डिफेन्स सिस्टम जे आहे ते मेन हिरो हिरोईन आहेत, पण जे बॅक स्टेज वर्कर्स आहेत ते IB आणि RAW are back stage workers.
येस, perfect perfect, येस, हो,
So त्यांची पण तेवढीच गरज आहे की for anything to get successful.
खरंय खरंय.
जेव्हा PahalgamAttack झाला त्याच्याबद्दल आपल्या इंटेलिजन्स ब्युरोला काही माहिती नव्हती. Is it a failure of our intelligence system?
जेव्हा एखादा अटॅक होतो त्याच्या मागे अनसक्सेसफुल खूप अटेम्प्ट असतात जे आपल्यापर्यंत येत नाहीत.
दिसतच नाहीत. सरकार आणि लष्कराचं थिंकिंग सेम असतं?
आतापर्यंत जी आपली जी स्ट्रॅटेजी होती ती डिफेन्सिव्ह स्टाईलची होती, आता ती ऑफेन्सिव्हकडे जाताना आपल्याला दिसत आहे की attack is the best defence. की युद्ध हे कधीही इमोशनल होऊन विचार करू नये, अतिशय थंड डोक्याने याचा विचार करायला लागतो.
नाही. रिसेंटली काही युट्यूबर्सना पकडलं गेलं, म्हणजे दे वर स्पाईंग, ते स्पाय करताना पकडलं गेलं.
खरं तर ही घटना नवीन आहे पण गोष्ट नवीन नाही.
आज देशवासीय म्हणून कोणत्या मानसिकतेची आवश्यकता आहे अशा परिस्थितीमध्ये?
जे मी मगाशी म्हणाले की विघटन करणारे घटक सध्या खूप जोरदार असतात की माझी भाषा वेगळी आहे दुसऱ्यांपेक्षा, माझी जात वेगळी आहे, माझा अमुक अमुक हे सगळं वेगळं आहे. अशा प्रकारच्या सगळ्या घटकांवर जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर कुठेतरी एक राष्ट्र म्हणून आपण एक आहोत ही भावना अगदी जन्मतः आपल्याला मुलांमध्ये ही रुजवली पाहिजे.
पाहिजे.